नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
20% कमिशन घेतल्यास काम बोगसच होईल, प्रकाश आंबेडकर यांचा आमदार नवघरे यांना नाव न घेता टोला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रीतीताई जयस्वाल यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. मुस्लिम समाज एवढे दिवस काँग्रेससोबत होता, त्यांनी मुस्लिमांना काय दिले? मोहम्मद पैगंबरबाबत चुकीचं बोलणाऱ्यांना शिक्षा का होत नाही, असं म्हणून त्यासाठी विधानसभेत कायदा करावा लागेल आणि तो कायदा आम्ही करू. त्याबरोबरच 7,000 कुटुंबाचे ऊसाचे पैसे मिळाले नाहीत अशी माहिती आहे. प्रीतीताई जयस्वाल यांना निवडून द्या, ऊसाचे पैसे घरपोच मिळतील असं ते म्हणाले. आमदार राजू नवघरे यांचे नाव न घेता विकास कामात 20% घेतल्यास गुत्तेदाराला काय मिळेल, परिणामी बोगस काम होईल असं ते म्हणाले. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार प्रीतीताई जयस्वाल यांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा समाचार घेतला. यांनी केवळ नागरिकांची फसवणूक केली असून नांदेड जिल्ह्यातील कारखान्यांकडून ऊसाला भाव मिळतो, मग वसमतचा ऊस कडू का आहे, असा प्रश्न करीत कारखानदारीच्या माध्यमातून त्यांनी जमिनी हडप केल्याचा आरोप केला. तसेच विद्यमान आमदारांनी 2600 कोटीचा निधी आणला, मग शहरात धूळ कशी, असा टोलाही त्यांनी मारला. यावेळी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी प्रस्थापित उमेदवारांवर प्रहार करीत ओबीसी, मुस्लिम, आदिवासी आणि गरीब मराठ्यांनी एकत्र येण्याचे आवाहन केलं. यावेळी प्रभावती खंदारे यांनी मार्गदर्शन केले. आभार भास्कर गवळी यांनी मानलं. कार्यक्रमासाठी प्रभावती खंदारे, रमेशभाई भुजबळ, मुकुंद करवंदे, सुरेश धोत्रे, राहुल करवंदे, वसंतराव खंदारे, भास्कर गवळी, राजरत्न गायकवाड आदींची उपस्थिती होती. तसेच सभेला महिलांसह नागरिक, मतदारांची मोठी गर्दी होती.
असे असणारे नवनाथ वाघमारे, बसमत मतदारसंघातील असणारे उमेदवार प्रीतीताई जयस्वाल, मी सर्वच कार्यकर्त्यांची नावं घेत नाही, ते मला माफ करतील. उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो, माझा पहिल्यांदा असणारा एक प्रश्न आहे, किती ऊसाच्या शेतकऱ्यांचे पैसे मिळालेले नाहीत? कारखान्यात ऊस गेलाय पण कारखान्याने अजून पैसे दिलेले नाहीत, असे या मतदारसंघामध्ये शेतकरी किती आहेत? हात वरती करा. माझ्या माहितीप्रमाणे 7,000 कुटुंब आहेत, 7,000 कुटुंब आहेत की ज्यांचा ऊस कारखान्यात गेलाय पण त्यांना पैसे मिळालेले नाहीत ऊसाची, अशी असणारी परिस्थिती आहे. या सर्व कुटुंबांना माझं असं आव्हान आहे, तुम्हाला ऊसाचे पैसे पाहिजेत का?
मग प्रीतीताई जयस्वाल यांना ज्या दिवशी निवडून देणार त्या दिवशी तुमच्या घरामध्ये चेक आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. चेक आल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या. काका त्यांना माहित आहे कारखान्याला एखाद्या शेतकऱ्याचं ऊसाचं बिल थांबवायचं असेल तर 10 दिवसाच्या वरती त्यांना थांबवता येत नाही. 10 दिवसाच्या वरती थांबवता येत नाही. आणि त्यांनी थांबवलं असेल त्यांना माहिती आहे फौजदारी गुन्हा होऊ शकतो आणि म्हणून तुम्हाला पैसे मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. मित्रो, तर हे 7,000 कुटुंब जे आहे ते प्रीतीताई जयस्वालांच्या बाजूने उभं राहणार की न राहणार? नक्की मला जरा धडकी भरती. आणि म्हणून मित्रो, मी शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की शेतामध्ये जे पिकतं त्याला असाल हमी भाव मिळतो. दरवर्षी हमी भाव जाहीर केला जातो, पण दरवर्षी तो हमी भाव मिळतो का? तुम्हाला हमी भाव पाहिजे का? हा हमी भाव मिळवायचा असेल तर विधानसभेमध्ये हमी भावाचा कायदा केला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि तो कायदा करताना बाजार समितीमध्ये माल विकत घ्या किंवा गावात माल विकत घ्या, हमी भावापेक्षा कमी दराने जर व्यापाराने विकत घेतला तर त्याला त्या कायद्यामध्ये 4 वर्षाची सजेची तरतूद केलेली असेल, हे आपण लक्षात घ्या. दंडुका असेल तर इथला माणूस भीतो, दंडुका नसेल तर इथला माणूस भीत नाही. आणि म्हणून कायद्याचा दंडुका हा करायचा असेल तर त्या विधानसभेमध्ये आपल्याला कोण पाहिजे? कोण पाहिजे? कोण पाहिजे?
आणि तरच तो कायदा होईल. आपण असणारा लक्षात घेतला. माझा आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की आपण आपला स्वार्थ बघितला पाहिजे आणि आपला स्वार्थ काय, तो शासन जे जाहीर करते त्या प्रमाणात अंमल झाला पाहिजे, अशी असणारी परिस्थिती आहे. आज इथे सांगण्यात आलं 20% कमिशन घेतलं जाते. आता 20% कमिशन केलं, खाल्लं, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला राहिलं काय? मग ते निकृष्ट दर्जाचं काम होणार की न होणार? हे जे 20% घेणारे आणि खाणारे जे आहेत, यांना तुम्ही सत्तेपासून दूर केल्याशिवाय इथली परिस्थिती बदलत नाही. साचलेलं पाणी तुम्ही पिता का कधी? का नाही पित? का नाही पित? का त्याच्यामध्ये गांडूळ असतात, आया पडलेल्या असतात. आता एवढी वर्ष तुम्ही सत्तेवरती यांना बसवलंय, एवढी वर्ष तुम्ही सत्तेमध्ये बसवलेलं आहे, यांनी असताना सगळं पाणी गढूळ करून टाकलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता ते भांड वापरायचं असेल तर काय करता? ते पाणी फेकून देता, स्वच्छ धुता, नवीन पाणी भरता की नाही? निवडणूक सुद्धा ही असणारी संधी आहे. प्रीती जयस्वाल यांना मतदान देऊन भांडा धुवून नवीन पाणी घालण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. तिचा वापर आपण करणार की नाही, हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.